श्रावण मास असो वा नसो, आपल्याला रोजच्या वापरासाठी किंवा सणासुदीला ह्या अशा तुपांच्या दिव्याचा वापर होतोच. आता बाहेरून खरेदी करावे म्हटले तर त्याचे रेट खूप जास्त असते आणि ते कितपत शुद्ध असते हे देखील माहीत नसते. त्यात खरोखरच तुपाचा वापर केला आहे की नाही याबद्दल थोडी शंकाच आहे. म्हणूनच सर्व समस्या लक्षात घेऊन छान अशा शुद्ध आणि सुगंधी फुलवाती कशा तयार करायच्या ह्या आपण आज पाहणार आहोत. अगदी मार्केटसारख्या फुलवाती आपण घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये आज आपण बनवणार आहोत. तर त्या कशा पद्धतीने बनवायच्या हे आज आपण इथे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला छान अशा फुलवाती बनवून घ्यायच्या आहेत आणि त्यांना वरती छान असं आपण अष्टगंध लावून वाती तयार करून घ्यायच्या आहेत. मी छान अशा गोल गोल फुलवाती ह्या बनवून घेतलेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये मी ना अर्धी वाटी एवढे साजूक गाईचे तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी थोडेसे केशर आणि जे अत्तर असतं ते देखील ॲड केलेलं आहे. आता आपल्याला अर्ध मेणबत्ती घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मी छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. तूप देखील मेल्ट करून घेतले आणि दोन्ही मिश्रणांना एकत्र करून छान असं त्यांना एकजीव करून घेतलं. आता माझ्याकडे अशा पद्धतीचे चॉकलेटचे मोल्ड होते, त्यामुळे मी त्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर चॉकलेटचा मोल्ड नसेल तर तुम्ही बर्फचा ट्रे किंवा अशा पद्धतीचे औषधाचे बॉटल्स देखील, झाकण देखील वापरू शकता. आता छान असं मी मोल्डमध्ये फुलवाती घालून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये मी जे आपण सारण बनवलं होतं ते त्याच्यामध्ये घालून घेत आहे. आता छान असं आपले वाती वर करून तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. मी सर्व मोल्डमध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि आपण जे औषधाचे झाकण घेतलं होतं त्यात देखील मी फुलवाती घालून तूप घालून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याला 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचे आहे आणि जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवत असाल तर 5 मिनिटात अगदी झटपट हे फुलवाती बनवून तयार होतात. आता छान असं मी फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असे आपले फुलवाती जे आहे ते सेट झालेले आहेत आणि अगदी सहजरित्या ते अनमोल्ड होत आहेत. आता मी सर्व जे आहेत फुलवाती ते यामधून काढून घेत आहे. आता औषधाचे झाकण होतं त्यातून देखील अगदी सहजरित्या फुलवाती ह्या निघत आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पद्धतीचा वापर करून फुलवाती ह्या बनवू शकता. विकतच्या फुलवाती असतात ना, त्या जरी दिसायला आकर्षक जरी असल्या तरी त्यामध्ये केमिकलचा वापर असू शकतो. म्हणून आपण घरच्या घरी शुद्ध तुपाच्या वाती तयार करायची साधी सोपी ती पद्धत बघितली आहे. साधा तुपाचा दिवा सकाळच्या पूजेच्या वेळी घाई गडबडीत होत नाहीत किंवा सणासुदीच्या दिवशी आपल्याला तुपाचा दिवा हवा असतो, तर ही फुलवाती अगदी तासभर सुद्धा तेवत राहते आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी सुगंधित फुलवाती तयार करू शकतो. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू. Thank you for watching. Bye.